नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? मस्त मजेत ना? तर मी पण मस्त मजेत आहे. तर आता 1 वाजायला आलेला आहे आणि मी चालले आहे माझ्या मम्मीकडे 3-4 दिवसासाठी, कारण की मिस्टर चालले बाहेर, तर त्यामुळे मी तिकडे जाणार आहे. आणि बघा इथे पूर्ण आमचा मस्त आम्ही चाललो आणि इथे सगळा असा पसारा आमचा.
ही एक बॅग, दोन बॅग, तीन बॅग, ही चारवी बॅग.
आणि इथे बघा आमचा बाबू, बघा आमचा बाबू.
आणि तिला पाच अरे हा हा सहावा सहावा बॅग क्या?
अय त्याचा आरू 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 ते तोंड पुस त्याचं. बघा इथे सगळी आमची घाई गडबड सगळी चाललेली आहे बाहेर.
नऊ.
थोडंसं माझं काम आहे, 2-3 वस्तू घ्यायच्यात. आता मी तुम्हाला भेटते डायरेक्ट, माझ्या भेटते थोड्याच वेळाने. ओके, आता आम्ही इथे मस्तपैकी वडापाव खाल्ला आहे. आता इथे खूप ट्रॅफिक आहे, ऊन किती लागते बापरे. माझं काम होतं ना बाहेर, तर ते काम झालेलं आहे. आता मी चाललेली घरी. बापरे एवढी ट्रॅफिक आहे. घरी पोचल्यावर मी तुमच्याशी बोलते. Okay bye.
हाय, सर्वांना नमस्कार. कसे आहे तुम्ही? मी तर बरी आहे. तुम्ही कसे?
ये ना रुदू.
रुदू इकडे आहे. माझ्या भावाला दाखवते तुम्ही. इकडे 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 आहे.
अरे लपतो कशाला?
लपतोय तो, मी घेऊन आली ते.
तो ना लपत नाही, तो तिकडनं बघतोय काय करते.
अरे तिकडनं नाही दिसत, तिकडनं.
ये, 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 ये.
असे कपडे नको खेचू अरे.
लपतो लपतोय तो, लपतोय.
तो ना लपतोय बघा तुम्हाला लाजून, त्याला ना लाज वाटते.
याला याला पण असती कोणला बिस्किट खात.
हे बघा यांची काय मस्ती झाली. कपडे खाली कर ना त्याचे ते कपडे.
पकड इकडे इकडे, मला पकडून टाक, मला पकडून टाक.
हे बघा यांची किती मस्ती चालू आहे इथं. हारूला हात चक आहे.
पकड मला, पकड.
बघा बिस्किट खात.
पकड.
<laughs> गोलू काय कुठं बसला तू? कुठं बसून गेला? अग बाई.
पाणी पाणी
गाईचा बिस्किट खाणं चालू आहे आणि त्या दोघांचं बघा मस्त मस्ती चालू आहे.
पाणी. मम्मी पाणी.
त्याला पाणी दे आरुजा, पाणी दे वाटीमध्ये.
अरे द्या ना त्याला त्या याच्यातून, ते याच्यातून नळातून.
लपतोय बघा कसा तो.
हे बघा.
हा बघा कसा.
ये बघ, ये बघ, निघ. ते बघ तिकडं कोण आहे.
हाय हाय कर रुद्र, हाय कर.
हाय कर, कर.
हाय कर.
हा खूप मोठा.
आणि हा इथं छोटा बच्चा कसा हाय करतोय.
अरे अरे यार. याला बाबूला नाव विचार, नाव काय म्हणत तुझं?
हे बघा, आज तीन बहीण भाऊ मस्त मिळाले खूप दिवसांनी. ते बघ बेटा, बाबू काय करतोय बघ, जा पळतो तो.
ऋतू, तू इकडं पळ. पकड मला, पकड असं बोल. इकडे ये मला, ए, इकडे आरू, इकडे ना, आरू, आरू किचन मध्ये गेला.
आरू, ते डब्बे पाडेला, इकडे आण त्याला.
अरे अरे अरे.
नानी.
आणि दादा असं आहे ना ते कार्टून मध्ये जातो तुम्हाला.
हा.
ऋतू.
ए बघ.
ए ऋतू.
जोरात नको करू बेटा, जोरात.
आतू आहे का तुझी? आतू आहे. ए मेंटल.
बेटा, जोरात नको करू, आरू लक्ष ठेवा.
इकडे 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 पळा.
तिथे जाऊच नको किचन मध्ये.
आता ये बघलं, ये बघलं. तुला पकडता येतो.
पकड पकड त्यांना.
तुला
पकड बोल, पकड मला, पकड.
त्याला तुझ्याकडे यायचे.
इकडे ये, इकडे.
तिकडे जाऊच नको. बाबूला पण यायचं बघ तुमच्यासोबत खेळायला रुदू.
तुटला.
तेव्हा बाबूला पण यायचे. बेटा, बाबू चालत नाही अजून.
सोनू मुलांकडे बघते, बाबूचं लक्ष फक्त या दोघांवरच आहे. उचलू नको आरू, उचलू नको, पडेल खाली. त्यांचं चालू आहे आपलं खेळणं मस्त. दोघं एक झाले ना त्यांचं असं सुरू होतं. कालचा ब्लॉग मी कंटिन्यू करू शकले कारण की बाबूला खूप सर्दी झाली होती आणि माझा पूर्ण दिवस असाच गेला आणि माझा पूर्ण दिवस असाच गेला. तर आज आम्ही केलं आहे अंड्याचं कालवण. तर बघा मी तुम्हाला दाखवते. इथे बघा मुलं बाहेर खेळत आहेत मस्तपैकी.
हात धुवा.
तर हे मस्त बाहेर खेळत होते. आता त्यांना खूप जोरदार भूक लागलेला आहे. बघा आमचा ऋतू कसा पळतोय आणि हा एक आमचा टिल्लू. तो बघा त्याला ॲक्च्युली ती टोपी नको आहे, पण त्याला सर्दी झाल्यामुळे. आता बघा आता बाहेर खेळून झालं, आता यांना घरात खेळायचंय, मग जेवायचं कधी? अशी यांची दिवसभर मस्ती चालू असते. त्यात हवा घालायचं मध्ये मध्ये. आणि ते भयंकर फ्रेंड्स 2-3 वर्ष झाले थंडी पडली ना तर मला इथे असं ब्लॅक ब्लॅक होतं. थंडीमुळे ना दरवर्षी मी बघते 2-3 वर्ष झाले थंडीमध्ये इथे मला असं होतच असतं. आणि थंडी माझ्यासाठी खूप अवघड जाते, कारण की थंडीमध्ये मला ना माझ्या नाकाचं ऑपरेशन झालं होतं. कारण माझ्या नाकाचं ऑपरेशन झालं होतं, माझं हाड वाढलं होतं ना नाकाचं, त्यामुळे मला ऑपरेशन करावं लागलं. आणि थंडी पडली ना तर लगेच मला खूप त्रास होतो श्वास घ्यायला आणि खूप दम लागतो. हा मला दर थंडीमध्ये त्रास होतो आणि मला कफ पण एवढा होतो ना की काय करू, खूप कफ होतो मला. आता हा बघा याला इथे कॅप हा काढून टाकला, याला इथे कॅप काढायची, त्याला नाही आवडत, घातली का लगेच तो असाच काढून टाकतो. काय करणार, पोरं पण ऐकत नाही लहान, असाच तो काढून टाकतो.
काय झालं?
आता त्याला जायचंय त्याच्या मामीजवळ.
तुला मी करते. 1 2 3.
आता बसलाय मस्तपैकी तो बघतोय तो.
लप जाओ, जा, लप.
त्यांचा हृदय मस्त आता जेवायला बसणार आहे. त्याला थोडंसं यायचं होतं व्हिडिओमध्ये. जा आता जेवायला, हा? जा, बाय. मस्त आम्ही जेवायला बसलो. इथं अंड्याचं कालवण. आरू त्याचं दे ते. आणि इथे मस्त आम्ही जेवायला बसलेलो आहे. ए, हाय करा सर्वांनी. ऋतू, हाय कर इकडे. हा, आता आमचं ऋतू जेवायला बसला. हा, जा जा बेटा, जा, जेवण कर, जा. झालं झालं, तिकडून जा, जेवण करून घे.
याला आईस्क्रीम नाही घेऊन देणार.
आता मस्त मी जेवायला बसते. तर या तुम्ही पण सगळे मस्त जेवायला. आजच्या ब्लॉगमध्ये फक्त एवढंच. बाबूला सर्दी खूप कफ झालेला आहे, तर मी त्याला आता औषध दिलेलं आहे. आत्ता वाजले आहे रात्रीचे 10. तर आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. तर प्लीज तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि छान छान कमेंट करा. तर बाळ खूप रडत आहे. चला भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय. काळजी घ्या सर्वांनी आपापली.